मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जात आहे. शेवटचा कसोटी सामना हा लंडनच्या ओव्हल मैदानावर खेळवला जात असून या सामन्याच्या दुसऱ्या दिवशी नाईट वॉचमन म्हणून मैदानात फलंदाजीसाठी आलेल्या भारताच्या आकाशदीपने तिसऱ्या दिवशी आक्रमक अर्धशतक ठोकले. कसोटी क्रिकेटमध्ये नाईट वॉचमन म्हणून अशी कामगिरी करणारा आकाशदीप दोन हजार सालानंतर भारताचा दुसरा फलंदाज ठरला. भारताचा स्टार गोलंदाज असणाऱ्या आकाशदीपने इंग्लंडच्या पहिल्या इनिंगमध्ये बेन डकेटची विकेट घेतली, तर फलंदाजीत देखील आकाशदीपने धमाकेदार फटकेबाजी केली. तिसऱ्या दिवशीच्या सुरुवातीला यशस्वी जयस्वाल आणि आकाशदीपने पुन्हा फलंदाजीला सुरुवात केली. यावेळी आकाशदीपने इंग्लंडविरुद्ध दमदार फलंदाजी करत अर्धशतक लगावले. आकाशदीप त्रेचाळीसव्या ओव्हरला बाद झाला, तोपर्यंत त्याने सहासष्ट धावा केल्या होत्या. दरम्यान त्याने बारा चौकारसुद्धा लगावले. आकाशदीप हा दोन हजारपासून भारतासाठी टेस्ट क्रिकेटमध्ये नाईट वॉचमन म्हणून अर्धशतक पूर्ण करणारा दुसरा खेळाडू ठरला. यापूर्वी कसोटी क्रिकेटमध्ये भारतासाठी नाईट वॉचमन म्हणून आलेल्या अमित मिश्राने दोन हजार अकरामध्ये इंग्लंडविरुद्धच चौऱ्याऐंशी धावांची खेळी केली होती. तर आता आकाशदीपने अर्धशतक ठोकत टीम इंडियाला मजबूत स्थितीत पोहोचवले आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आकाशदीपची फटकेबाजी ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.